नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बैगन फ्राय. तर इथे एक मोठं मी बैगन घेतलेलं आहे आणि त्याचसोबत मी धनेपूड घेतलेली आहे, एक चमच जिरे, भरपूर सारं लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीचे देठं घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे हिरवी सॉरी लाल मिरची मी भिजवत ठेवली होती अर्धा तासापूर्वी. तर आता हे सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला छानसं जाडसर वाटण बनवून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. त्याचबरोबर आता ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला ट्रान्सफर करायच्या आहेत. यावरच आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळदी पावडरसुद्धा घालायची आहे आणि जाडसर वाटण वाटून घेऊया. मीठ आणि हळदी पावडर, तर याचं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. छान एका बाउलमध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर आता हे वांग्याचे काप करून घेऊया. तर इथं बघू शकता हव्या त्या शेपमध्ये मी बैगन कट करून घेतलेला आहे आणि त्याला असे रेषासुद्धा पाडलेल्या आहेत, इथं बघू शकता. तर आता आपल्याला यामध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण वाटलेल्या वाटणामध्ये थोडासा गरम मसाला मिक्स करणार आहोत. तर इथं वाटण काढलं, त्यामध्ये मी अर्धा चमच गरम मसाला मिक्स करत आहे. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालणार आहे. तर मसाल्यामध्ये तेल आणि चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. तर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छानपैकी अशा रेषे रेषा मी याला पाडलेल्या आहेत, कट मारलेले आहेत, जेणेकरून मसाला आतपर्यंत जाईल फ्राय होताना. तर याला अशा पद्धतीनं कोटिंग करून घेऊया. तर इथं दाखवल्याप्रमाणे आपले सर्व काप कोटिंग करून झालेले आहेत. तवा छान मी गरम करायला ठेवला होता, त्यावर तेल घातलेलं आहे आणि यावर आपल्याला काप घालायचे आहेत आणि मंद गॅसवर हे काप आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी हे दोन्ही साईड कोटिंग केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे काप असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहे.
तर छानपैकी फ्राय करून घेऊया. तर एक साईड आपले फ्राय झालेले आहेत, तर दुसऱ्या साईडमध्ये आपण फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले बैगन फ्राय होत आहेत. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले बैगन फ्राय झालेले आहेत. तर सर्व करून घेऊया. तर इथं बघू शकता रे रेडी झालेले आहेत आपले बैगन फ्राय. तुम्ही बघू शकता अतिशय छान आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही वरण भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.